CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध रेती वाहतुकीचे ट्रॅक्टर अडकला अरोली पोलिसांच्या जाळ्यात. एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक नऊ मार्च रोजी अरोली पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना अरोली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली असून खात्रीशीर माहिती मिळाली असून खडकी ते तोंडली रोडने अवैध रेती वाहतूक करणारे विना रॉयल्टी जात असून मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अरोली पोलीस खडकी खिडकी ते तोंडली रोडने पेट्रोलिंग करीत असताना एक संशयित ट्रॅक्टर मुंडा क्रमांक एम एच एकतीस ए जी चौपन्न एक्कावन्न त्याला जोडून असलेली ट्रॉली क्रमांक एम एच छत्तीस ए एल बावन्न पासष्ट हे थांबवून वाहनांची पाहणी केली असता त्यामध्ये अवैध रेती आढळून आली. वाहन चालक आरोपी नामे अविनाश मनोहर मारवाडे, वय पंचवीस वर्ष, राहणार काटी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा याला परवानाबाबत विचारपूस केली असता त्याने कोणताही परवाना नसल्याबाबत सांगितले. तसेच रेती वाहतूक चोरटी मार्गाने करणारे मालक सुरेंद्र रामप्रसाद चामट, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार काटी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यांच्या सांगण्यावरून करीत असल्याबाबत सांगितले. पोलिसांनी पंचासमक्ष वाहनामधून एक ब्रास रेती सहा हजार रुपये, ट्रॅक्टर मुंडा क्रमांक एम एच एकतीस ए जी चौपन्न एक्कावन्न त्याला जोडून असलेली ट्रॉली क्रमांक एम एच छत्तीस ए एल बावन्न पासष्ट किंमत चार लाख पन्नास हजार रुपये असा एकूण चार लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ट्रॅक्टर चालक मालक आरोपी नामे अविनाश मनोहर मारवाडे, वय पंचवीस वर्ष, राहणार काटी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा आणि मालक आरोपी श्री सुरेंद्र रामप्रसाद चामट, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार काटी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा याच्या विरुद्ध कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता सह कलम अठ्ठेचाळीस सात अठ्ठेचाळीस आठ महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सह कलम चार एक्केचाळीस खान खनिज अधिनियम सह कलम तीन सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. Singham A P I Snehal Raut, P S I Sushilkumar Sonawane यांनी सट्टा, जुवा, अवैध दारू तस्करी यांचे रुजू झालेले दिनांक पासून असंख्य कार्यवाही करण्यात आली आणि होळी धुलिवंदनाच्या पर्वावर अवैध धंदे बंद करतील अशी माहिती Singham A P I Snehal Raut, P S I Sushilkumar Sonawane यांनी दिली. तसेच पुढील तपास सुशीलकुमार सोनवणे पी एस I हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.